जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा कोलांटुड्या मारणारे हे आजोबा आहेत शिरूरच्या वाघोलीतले शिरूर मध्ये नुकतीच बैलगडा शर्यत या या आजोबांच्या बारीनं पटकावला ट्रॅक्टर आणि मग काय आजोबांच्या आनंदाला पारावार उरलाच नाही ऐंशी वर्ष वय असलेल्या आणि धोतर घातलेल्या या आजोबांनी शर्यतीच्या घाटातच उडी मारली आणि चक्क कोलांटुड्या घ्यायला सुरुवात केली इतकच नाही तर जोर बैठका मारत अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांनी हा आनंद साजरा केला आणि त्याचाच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट तर पांढरा सदरा पांढर धोतर आणि पांढरी टोपी घातलेले हे आजोबा आहेत चांगदेव शेंडगे ऐंशी वर्ष वय या आजोबांच्या बारीनं बैलगाडा शर्यतीत घाटात बाजी मारली पहिल्या नंबरचं ट्रॅक्टरचं बक्षीसही पटकवलं मग काय आनंद द्विगुणित झाला आणि शेंडे आजोबांनी मागचा पुढचा विचार न करता थेट घाटातच उडी मारली आणि जल्लोष सुरू केला आजोबांचा हा जल्लोष पाहून घाटात जमलेले तरुण आवाज झाले आनंद झालेल्या चांगदेव आजोबांनी अगदी लहान मुलांप्रमाणे त्यांचा हा आनंद सुरू होता त्यांचा हा जल्लोष मोबाईल कॅमेरात टिपला गेला आणि तोच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय चांगदेव वडिलांच्या पासून छंद लागलांच्या भावाला ते अजून वाढते रकम बरं चालू द्या हां लहान मुलं काय बोटाली काय सगळ्या पब्लिकीला आवड वाटते म्हणून हे प्रसिद्ध होत चालते पण घाटाधुड्या माटलं कसं वाटलं हो एक नंबर वाटतो तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला सोशल मीडियावरती लोकांचे फोन आले का हे आपल्या मोबाईल काय हां कसं वाटलं तेव्हा काय हे हां प्रक्रिया वाढत चालली कधीपासून तुम्हाला छंद आहे उड्या मारण्याचा हो दोन बैलांच्या पासून हां बैलगाडा शर्यतीचा रक्कम वाढत चालली बैलगाडा शर्यतीचा छंद लहानपणापासूनच आहे हो यांच्याच गावी आणि मग उड्या मारायचा हा कधीपासून छंद आहे तुम्हाला शर्यतीच्या आधीपासून आधीपासून हो त्याच्यावर शर्यत मग आमच्या भावानी मोर चालू झाली खरंतर बैलगाड्या शर्यत गाड्या मालकांसाठी की प्राण असतो घाटात येणाऱ्या बैलगाडा मालकांना बैलगाड्या मर्यादा नसते याआधीही मावळ तालुक्यातील एका पंच्याहत्तर वर्षाच्या आजोबांचा व्हिडिओ असाच व्हायरल झाला होता बैलगाड्याच्या पुढे घोडे धरणारे शक्यतो तरुण असतात मात्र पंच्याहत्तर वर्षांचे मधुकर पाचपुते घोडीवर बसून दोन्ही हात सोडत वाऱ्याच्या वेगानं निघाले होते तेव्हा त्यांचा व्हिडिओ सुद्धा प्रचंड व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आता शिरूरच्या चांगदेव शेंडगे या आजोबांचा घाटातील उड्या मारणारा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय पुण्याहून किरण शिंदे यांचा रिपोर्ट लोकमत व्हिडिओ